लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर परिसरातील अशोकनगर येथे काल सायंकाळच्या सुमारास तीन जणांच्या टोळक्यानं दोघांना लाकडी दांडक्यानं जबर मारहाण केलेली आहे. जबर मारहाण करत संशयित आरोपी घटनास्थळावरून फरार झालेत. जितेंद्र शिंदे, कृष्णा शिंदे आणि अन्य दोघ्या संशयितांनी हितेश ठाकरे याच्यासह त्याच्या मित्राला लांडकी दांड्यानं मारहाण केली. सातपूर परिसरातील अशोकनगर येथे हितेश ठाकरे हा त्याच्या मित्रांसोबत बोलकर व्हॅली परिसराजवळ रात्रीच्या सुमारास आईस्क्रीम घेण्यासाठी गेलेला होता. मात्र आईस्क्रीम बदलून हवी या क्षुल्लक कारणावरून हितेश ठाकरे आणि शिंदे यांच्यात बाचाबाची झाली आणि बाचाबाचीचं रूपांतर थेट हाणामारीत झालं. हितेश ठाकरे याच्यासह त्याच्या मित्राला जितेंद्र शिंदे, कृष्णा शिंदे आणि अन्य दोघा जणांनी लाकडी दांड्यानं जबर मारहाण केलेली आहे. या मारहाणीनंतर जितेंद्र शिंदे हा फरार झालेला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. तर हितेश ठाकरे याच्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे.
आम्ही बोलकर व्हॅली पोलीस चौकी इथे चक्कर मारत असताना आईस्क्रीम घ्यायला गेलो. तिथे आईस्क्रीम घेताना आम्हाला आईस्क्रीम आवडली नाही, त्या कारणास्तव आम्ही त्यांना बोललो तर त्यांनी आमच्यावर दमदाटी केली व आमच्यावर दांड्याने मारहाण केली. यामुळे आम्हाला न्याय मिळावा ही नम्र विनंती.
दरम्यान सातपूर परिसरात युवकांकडून कायमच हाणामारीचे प्रकार घडत असतात. पोलिसांनी अशा युवकांवर कडक कारवाई करावी आणि गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.